नमस्कार मंडळी, माझं नाव विनीता आणि माझं चॅनल the foodie's life मराठीवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर म्हटलं चला एक छानशा ब्लॉगला सुरुवात करूया. आणि याच्या पहिलेचा ब्लॉग तुम्ही बघितलाच असणार आहे. सकाळचं रुटीन मी तुमच्याबरोबर शेअर केलं आजचं. आणि त्याच्यानंतर पुढे मग आता इथे पाच वाजलेत, तर याच्या पुढचं रुटीन म्हटलं तुमच्याबरोबर शेअर करावं, कारण की आज आहे मार्गशीर्ष महिन्याचा शेवटचा गुरुवार आणि उद्यापन पण आहे. तर आता मी इथं माझी ना अर्धी पूजा मांडून झालेली आहे, अर्धी मांड मांडते म्हणजे मी पण साडी वगैरे घातलेली आहे मीही. आणि स्वयंपाकामध्ये म्हणाल तर मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आमटी आणि ते रेसिपी शेअर केली होती. आणि आता फक्त मी इथं पुरण करून ठेवलं आहे, पीठ पण मळून ठेवलं आहे. फक्त आता पूजा ती झाली ना मग गरम गरम पोळ्या करणार आणि नैवेद्य दाखवणार. आणि भजी पण ठेवली आहेत मी, ती नाही केली आहे, बाकीचं सगळं करून ठेवलेलं आहे, मेथीची भाजी वगैरे असं सगळं करून ठेवलं आहे. पण आता म्हटलं पूजेला लागावं, त्याच्या पहिले म्हटलं छानसा असं व्हिडिओला सुरुवात करावी. तर नक्की याच्या पहिलेचा व्हिडिओ तुम्ही बघा, म्हणजे तुम्हाला सगळं काही असं कळेल. आणि आता ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पूजा प्लस उद्यापन मी कसं करते हे सगळं काही तुम्हाला बघायला भेटणार आहे, तर व्हिडिओ संपूर्ण बघा. तर चला आता इथे काय काय केलं मी, कशी पूजा मांडली आज ते तुमच्याबरोबर मी शेअर करते, कारण की आजची पूजा आहे ना खूप छान अशी मांडल्या गेलेली आहे. हे सगळं काही खरं देवी आईच करून घेत असते खरं आपल्याकडनं. तर खूप खरं सांगते, खूप छान म्हणजे खूप छान पूजा मांडल्या गेलेली आहे आजची. चला तुमच्याबरोबर शेअर करते मी. तर आता पूजा मांडून झालेली आहे आणि पुढे ती जी मी फुलांची रांगोळी काढून घेतलेली आहे, त्याच्यानंतर आता इथं जी रांगोळी असते आपली ती पण काढून घेते साईडची. आणि आज आहे ना मी ना जे चौरंगावर आहे ना कापड आहे ना दोन प्रकारचे टाकलेले आहेत मी, आणि कसे वाटतात ते मला नक्की सांगा. मागे ना मी रेड कलरचं आणि पुढे पिंक कलरचं असं नवीन आणलेलं आहे ते मी टाकलेलं आहे. आणि त्याचबरोबर आता मी इथं अभिषेक पण घालून घेते आहे देवीला. आणि त्याचनंतर पुढे मी ना एक सजावट केलेली आहे पानांची, ती तुमच्याबरोबर शेअर करेलच मी. तर खूप छान पद्धतीने आज मी ना पूजा मांडलेली आहे, साधी सिंपलच मांडलेली आहे, पण खरं सांगते खूप छान मांडल्या गेलेली आहे आजची पूजा. त्याचबरोबर आता इथे मी अभिषेक पण घालून घेते आहे देवीला आणि त्याचनंतर मग पूजेला पण लागणार आहे मी. तर सगळ्यात पहिले आता इथे मी सगळे जे समाया आहे, दिवे आहे ते पेटून घेते आहे. आणि तुपाचा दिवा तर मी सुरुवातीला लावलेलाच होता जेव्हा अभिषेक घालत होती देवीला तेव्हा. आणि त्याचनंतर मग आता इथे ना गणपती बाप्पांची पूजा पहिले करून घेते आहे आणि त्याचनंतर मग कलशाची. आणि जो आपण पुस्तक म्हणून जो फोटो ठेवलेला असतो म्हणजे महालक्ष्मीचा गुरुवारचा जो मेन असतो तो, तर त्याची पूजा करून घेणार. परत जी महालक्ष्मीची ज मूर्ती आहे माझी तर त्याची पण मग मी पूजा करून घेणार आहे. छानपैकी अशी सगळी पूजा करून झाली की मग कथा वाचत असते मी. त्याच्यानंतर धूपदीप पण ओवाळून घेतला. आणि इथं आलेला आहे मावशींचा फोन, म्हणजे ज्या कामावाल्या मावशी आहेत त्यांचा फोन आला होता मला, कारण की त्या दहा दिवस झाल्या नव्हत्या, तर त्या म्हटलं मी उद्यापासून येते. म्हटलं चांगलं झालं, <laughs> आनंदाचीच बातमी झाली. आणि त्याच्यानंतर मग आता बघू शकता इथं मी सगळी पूजा करून घेते आहे. तर आता माझी ना पूजा छान करून झालेली आहे पूजा माझी. तर आता मला कथा वाचायची आहे आणि पण म्हटलं पुढची रांगोळी राहिली होती नाही तर ती काढून घेते, कारण की मग पूजा करताना ही रांगोळी खराब होते म्हणून. तर आता ही काढून घेते आणि कथा वाचते. त्याचनंतर म्हणजे आता रांगोळी ते काढून घेतली मी आणि मग बाहेरचे आपल्याला दिवा लावायचा होता, जो द्वारदीपक आहे तो, आणि नंतर मग पणत्या पण लावायच्या होत्या. मग पहिले ना मी काय केलं, दिवा लावून घेतला आणि उंबरठ्याचं पूजन वगैरे करून घेतलं मी आणि मग नंतरून पणत्या वगैरे लावल्या, छानपैकी धूप दीप ओवाळून घेतलं. आणि त्याच्यानंतर आज अमावस्या पण आहे आणि गुरुवार पण आहे, तर आपल्याला ना अमावस्या असल्यामुळे सगळीकडे आज आहे ना आपल्याला धूप ओवाळून घ्यायचं आहे, म्हणजेच पूर्ण घरभरपर्यंत. आणि मग नंतरून उंबरठ्यावर पण आपल्याला म्हणजे धूप दाखवायचं आहे. तर बघू शकता मी पुढे हे सगळं केलेलं आहे. आणि त्याचनंतर धूप वगैरे दाखवून झाल्यानंतर मग तुळशीला वगैरे दिवा मी पहिलेच लावला होता. आणि मग माठाची वगैरे पूजा म्हणजेच पाण्याची पूजा आणि अन्नपूर्णेची पण पूजा आपल्याला आज करून घ्यायची आहे. गुरुवार असल्यामुळे ते पण मी केलेलं आहे.
तर आता इथे ना मी ना पोळ्या करायला घेतल्या आहे, कारण की नैवेद्य पण दाखवायचा आहे, त्याच्यामुळे छान आहे. पहिलीच पोळी फुगली आहे. तर आहे ना मगाशी माझं वाचून झालं, मी पोळ्या करायला गेली पुरणाच्या पोळ्या. आरती राहिली, आरती म्हटलं पटकन करून घ्यावी, उशीर झाला थोडासा. पण पूजा तुमच्याबरोबर शेअर केलेली नाही आहे मी. खूप म्हणजे खूप छान आजची पूजा खरंच मांडल्या गेलेली आहे. तर मी आता आहे ना पूजा तुमच्याबरोबर शेअर करते. तर चला, आणि पटकन आता आरती करून घेते. नैवेद्याच्या पोळ्या झालेल्या आहे, बघितलंच तुम्ही, खूप छान पोळ्या झालेल्या आजच्या. तर चला आता पटकन तुम्हाला ना पूजा दाखवते. तर बघू शकता ही अशी छानशी रांगोळी काढली आहे आणि डेकोरेशन असं केलेलं आहे. तर आता ही आहे पूजा मांडलेली मी, तर बघू शकता. आणि खूप छान असं देवीच्या पाठीमागे ना असं पानाचं केलंय मी, खायच्या पानाचं. तर बघू शकता तुम्ही, कसं वाटलं नक्की सांगा मला कमेंट्स करून. आणि आज वेगळी अशी पूजा मांडलेली आहे. तर आता इथे मी आरती करून घेते, म्हणजे आरती झाली आता इथे ना कापूर ओवाळून घेते मी आणि त्याच नंतर मग मी नैवेद्य पण दाखवून घेणार आहे.
नैवेद्य माझा दाखवून झालेला आहे. छानपैकी असा पुरणाचा नैवेद्य मी केलेला आहे, तुम्हाला दाखवते मी. तर बघू शकता मस्तपैकी इथं पुरणपोळी छान असं तूप टाकलेलं आहे मी, पापड, कुरडई, भजे, आमटी, भात आणि मेन म्हणजे खीर आणि मेथीची भाजी. मेथीची भाजी अपूर्ण म्हणजे नैवेद्य अपूर्ण आहे मेथीची भाजी जर नसली तर. तर आज छानपैकी देवीसाठी मी हा नैवेद्य केला होता, बघू शकता तुम्ही. तर आता नैवेद्य आणि ते सगळं झाल्यानंतर मी आता इथे उद्यापन करणार आहे, म्हणजेच बायकांना सांगितलेलं आहे आमच्या बिल्डिंगमधल्या. तर सुरुवातीला काय करायचं आपण, देवीला पहिले म्हणजेच ओटी वगैरे भरायची आहे देवीची आणि देवीला पुस्तक पण द्यायचं आहे. आणि त्याचनंतर मग बायकांना आपल्याला हळदी कुंकू लावून ओटी वगैरे भरून मग पुस्तक द्यायचं आहे, त्याच्यामध्ये फळ पण. म्हणजे सुरुवातीला काय करायचं आहे आपल्याला, पीस घ्यायचा, पीसमध्ये मग तांदूळ आणि खारी, खोबरं हे जे पाच पदार्थ आहेत ते द्यायचं. एक रुपयाचं नाणं, फळ, फूल, गजरा किंवा म्हणजे फूल किंवा गजरा हेही चालेल, किंवा मग मेहंदीचा कोन, हे काही सगळ्या ज्या सुवासिनीच्या ज्या गोष्टी आहेत त्या आपण देऊ शकतो आहे. आणि मी आता इथे फक्त ब्लाऊज पीस आणि त्याच्यावर मग जे तांदूळ आणि जे आपण ओटी भरतो ते दिलेलं आहे आणि एक फळ, पुस्तक असं दिलेलं आहे. तर सुरुवातीला ओटी वगैरे भरून घेतली मी देवीची, कारण की ते शूट करायचंच राहून गेलं खरं माझ्याकडनं. आणि नंतर मग आमच्या बिल्डिंगमध्ये दोघीजणी नव्हत्या आणि एकीला यायचं नव्हतं, तर मग फक्त ह्या दोघीजणी सासूना <laughs> होत्या. मग यांना मग मी हळदी कुंकाला बोलवलं आणि त्याचबरोबर त्या दोघींची ओटी पण भरली आणि मग पुस्तक पण दिलं. तर बघू शकता तुम्ही. त्याचनंतर मी रुचिकाला पण हळदी कुंकू आणि फळ आणि एक पुस्तक असं दिलेलं आहे, कारण की ती पण कुमारिका आहे आणि सुवासीन आणि कुमारिका यांचं आहे ना पूजन ह्या दिवशी करायचं असतं, म्हणजे फळ फूल कुमारिकांना पण द्यायचं असतं. तर रुचिका होतीच, मग मी तिला पण दिलं. आता मस्तपैकी ना हळदी कुंकू झालं आहे, त्यांच्याकडे पण जाऊन आले, तिथं पण छानपैकी हळदी कुंकू झालं. तर आता वाजलेत साडेआठ, तर आता यांना यायला वेळ आहे, त्याच्यामुळे मग मी आता उपवास सोडून घेणार आहे. यांचं सगळ्यांचं झालंय, थोडंफार चालू आहे. बघा इथं ताट दिसतं, हे कोणाचं माहिती का? आदित्यचं.
पाडलं रिमोट. तर रुचिका झाले, सगळ्यांचं जेवण झालं. आता फक्त मी आणि हे राहिले. तर ते म्हणे आता तू सोडून घे, मला वेळ लागणार आहे. तर आता मी देवीचं ताट घेतलेलं आहे. तर चला आता हे उपास सोडते आणि मग बोलते तुमच्याशी.